बी जे पीला आणि यांना त्यांना सुप्रियाला पाडायचं ते. सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे, दोघेही सोजवळ आहेत.
मग बारामतीमध्ये कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला? सुनेत्रा पवार निवडून येतील की सुप्रिया सुळे निवडून येतील?
नाही नाही, आता हे बघा, आमच्या विरोधकांना म्हणजे बी जे पीला आणि यांना त्यांना सुप्रियाला पाडायचं ते, सुनेत्राला निवडून यायचे, निवडून आणायचे, म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं. पण बारामतीतलं लोकांचं प्रेम, बारामतीत त्यांनी केलेलं काम, अहो अजितने काम केलं, अजित प्रचंड काम करतो, पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला? जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला, म्हणजे पहिला आमदार, पहिल्यांदा आमदार झाला, त्यावेळेला यशवंतराव चव्हाण, मला आठवतं मी लहान होते, यशवंतराव चव्हाण आले ते घरी आणि ते म्हणाले की शरद, ही मतं तुझी नाहीत, ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत, कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी घातलेला आहे आणि म्हणून इथून पुढं तू तुझी मतं मिळव. इतकं ते छान वाक्य. तसं शरदचं आहे. शरदने स प्रचंड काम केले, तो कधीच पडणार नाही. आणि दुस दुसरी गोष्ट, सुनेत्रा आणि सुप्रिया, जर सुनेत्राला तिकीट दिलं तर दोघेही सोजवळ आहेत, अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगले, निर्मळ आहे, प्रेमळ आहे, प्रश्नच नाही आहेत. हे खरं आता उभं उभं केले दुर्दैव सुनेला सुनेत्राला, पण स्वभाव कॅरेक्टर असतं, सा राहणीमान साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे. पण सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे. ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मीडियममधली शिकलेली ही मुलगी, एक इंग्रजी शब्द येतो का बघा, आमच्या तोंडात येतो. तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली, इंग्लिश तर येताच येतच तिला, तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे, आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला, आणि प्रचंड काम करते. आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्यात आणि सुनेत्रात फरक आहे की संसद रत्न आहे, चेष्टा आहे का कुणाला, कुठल्या बाईला आणि कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत संसद रत्न? बरं, विरोधी पक्षाने दिलेलं, आत्ता काय काँग्रेस नाही, काँग्रेसचं राज्य असतं तर म्हणलं त्या वशिल्याने झाली, पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण, असं मोदी ऐकत असतात, मी बघितलेले, कोणी आवाज करत नाही उकीचू, तर प्रचंड तिचा अभ्यास आहे, फिरते घराघरा, गोरगरिबांशी चांगलं वागते, मदत करते, शिक्षण संस्थेत ती काम करते.
प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुनेत्राचं नाही, तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे. पण बाकी दोघी व्यक्ती म्हणून दोघेही चांगले आहेत, म्हणजे सुनेत्रा काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.